नमस्कार, Madhu's Kitchenमध्ये आपले स्वागत. आजची रेसिपी आमरस पुरी आहे. सगळ्यांच्या आवडीची रेसिपी आहे. आमरस बनवणे खूप सोपे असले तरी वेगवेगळ्या पद्धतीने आमरस बनवला जातो. आपण इथे मिक्सर न वापरता पारंपरिक पद्धतीने आमरस बनवूया. आमरस म्हटलं की पुरी आली. पुरी ही अगदी मस्तपैकी टम्म फुगणारी अशी आहे. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम आंबे स्वच्छ धुवून पाण्यात बुडवून ठेवा. आमरस करायच्या आधी आंबे स्वच्छ कपड्याने पुसून कोरडे करा. आंब्याच्या देठाकडे जो चीक असतो ना, त्याचा वरचा भाग काढून टाकायचा. आणि आता आपण सर्व आंबे कापून घेऊया. कधी एखादा आंबा खराब निघतो, त्यामुळे आंबे कापूनच वापरा. आमरस करण्यासाठी मी इथे कंटेनर घेतला आहे प्लॅस्टिकचा. त्यावर पुरण यंत्राची जाळी ठेवली आहे. जाळीवर आंब्याच्या फोडी किंवा आंब्याचा चमच्याने गर काढून घ्या. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे चाळणीवर हा गर घासल्याने सर्व आंब्याचा रस गाळून भांड्यामध्ये पडतो. आमरस जमा करण्यासाठी प्लॅस्टिकचं किंवा काचेचंच भांडं वापरा. हे बघा, तुम्हाला आता मी दाखवते. हा बघा, मस्त कलर आला आहे. जाळीलासुद्धा सर्व आंब्याचा रस लागला आहे, तो पण लगेच काढून घ्या. तर या पद्धतीने आमरस केला जातो. आता दुसरी पद्धत आहे, ही अशी फोड घ्या, थोडी मध्ये प्रेस करा आणि चाळणीवर घासा. ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. यामुळे सालीमधला पूर्ण गर निघतो. ही साल बघा, अजिबात गर राहिला नाही. तसेच बाटीची साल काढून व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बाटही याच पद्धतीने चाळणीवर घासून त्याचा रस काढून घ्या. हे बघा, बाटीला सुद्धा आता अजिबात गर राहिला नाही. बाट एकदम क्लीन झाली. आमरसचा कलर पण बघा किती छान ऑरेंज कलर, नॅचरल कलर आहे. तर या पद्धतीने आता मी सर्व आमरस करून घेते. लहान मुलंसुद्धा या पद्धतीने आमरस करतील. आंब्याच्या साली पण बघा, बाट बघा, सगळं एकदम पूर्ण गर निघून आलं आहे, एकदम क्लिअर झाले आहेत. अशी ही आमरस बनवण्याची साधी सोपी पद्धत आहे. या पद्धतीचा वापर करून आमरस बनवा. मिक्सरमध्ये आमरस जेव्हा बनवतो त्याची टेस्ट खूप वेगळी असते. एखादा आंबा जर आंबट असेल तर त्याचा बॅलन्स होण्यासाठी 1 चमचा मी साखर टाकली. आमरसासाठी स्टील, तांबं, पितळ अशी मेटलची भांडी न घेता प्लास्टिक किंवा काचेची भांडी घ्या आणि त्याच्यात आमरस साठवा. त्यामुळे आमरस कधीही काळा पडत नाही आणि शरीरालासुद्धा अपायकारक नसतो. मस्तपैकी आमरस तयार आहे. तर आता आमरसाबरोबर खाण्यासाठी टम्म फुगणारी पुरी करूया. पुरीसाठी 1 वाटी मैदा घेतला आहे, त्याच वाटीने अर्धा वाटी रवा घेतला.
त्यात थोडंसं चवीपुरतं मीठ टाका. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्या आणि थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घ्या. जास्तीचे पाणी टाकू नका. इथे तुम्ही मैद्याऐवजी गव्हाचे पीठ वापरले तरी चालेल किंवा अर्धा मैदा अर्धा गव्हाचं पीठ असंही वापरले तरी चालेल. पुरीसाठी मध्यम घट्ट पीठ मळा. हे पीठ 20 ते 25 मिनटं साईडला ठेवून द्या. आता बराच वेळ झाला आहे, आपण आता पुरी करायला घेऊया. मस्तपैकी पीठसुद्धा छान फुगून आलं आहे. मी ताटामध्ये हे व्यवस्थित मळून घेते. जेवढं जास्त मळाल तेवढं पुऱ्या मस्तपैकी खुसखुशीत आणि मस्त फुगतात पण. पीठ चांगले मळून झाल्यावर पिठाचे 2 भाग केले. एक भाग साईडला झाकून ठेवा आणि दुसऱ्या भागाच्या पिठाचा असा रोल करून सुरीने व्यवस्थित एकसारखे गोळे कापून घेते. हे गोळे सुकू नयेत म्हणून भांड्यात झाकून ठेवा. पिठाचे गोळे झाकून ठेवल्यामुळे गोळे सुकत नाहीत, नरम राहतात. आता इथे मी पुरी यंत्रावर पुरी करून दाखवते. तुम्ही पोळपाटावर मोठी पोळी लाटून वाटीनी पुऱ्या पाडल्यात तरी चालतील. या पुरी यंत्रावर प्लॅस्टिकची शीट ठेवून मध्यभागी तेलाचं बोट लावायचं, त्यावर पिठाचा गोळा ठेवायचा, पुन्हा त्यावर प्लॅस्टिक ठेवायचं, ही स्लेट त्यावर ठेवायची आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे प्रेस करायचं. या पुरी यंत्रावर वेगवेगळ्या प्रकारचे पापड फटाफट होतात. हे बघा, मस्तपैकी गोलाकार पुरी तयार झाली. पुरी यंत्रावर अशा फटाफट पुऱ्या तयार होतात. प्रत्येक पुरीची जाडी सेम असते. आता आपण सर्व पुऱ्या करून घेतल्या. आता पुऱ्या फ्राय करून घेऊया. पुरीसाठी चांगले तेल गरम करून घ्या. त्यानंतर गॅस मध्यम आचेवर ठेवून सर्व पुऱ्या फ्राय करून घ्या. पुरीचा कलर पण किती सुरेख आला आहे आणि मस्तपैकी पुरी फुगली आहे. आमरस आणि टम्म फुगणारी पुरीचा आस्वाद तुम्ही नक्की घ्या. आमरससुद्धा खूप टेस्टी झाला आहे. यामध्ये दूध नाही, पाणी नाही, वेलची जायफळ पूड नाही किंवा ड्रायफ्रूट्स नाही, तरीही सुरेख आणि ओरिजिनल पारंपरिक पद्धतीचा आमरस आणि त्याबरोबर पुरी. आस्वाद नक्की घ्या आणि चॅनलला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. धन्यवाद.